नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
विशाळगड प्रकरणामध्ये खासदार शाहू छत्रपती महाराज, आमदार सतेज पाटील आणि इंडिया आघाडी शिष्टमंडळाकडून आज प्रत्यक्ष दंगलग्रस्त जागेवर जाऊन विचारपूस आणि पाहणी करण्यात आली. यामध्ये मुस्लिम समाजाची काय चूक होती? विशाळगडावरचे अतिक्रमण काढण्यात कोणताही विरोध नव्हता, परंतु विशाळगडापासून 5-6 किलोमीटरवर असणाऱ्या गावामध्ये जाऊन जो उद्रेक घालून जाळपोळ, दगडफेक, मुसलमानांच्या घरांची नासधूस करण्यात आली, याला जबाबदार कोण? प्रशासनाने, पोलीस यंत्रणेने याच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याचं यावेळी भावना मांडताना येथील मुस्लिमांनी शाहू छत्रपती यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. दरम्यान अल्पसंख्याक आयोगाचे प्यारे खान यांना या दंगलीची चौकशी होऊन त्यांचे पंचनामे, त्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी असे निवेदन आज मुस्लिम समाज कोल्हापूर यांच्याकडून देण्यात आलं आहे. LOKSANDESH NEWS कोल्हापूर प्रतिनिधी समीर फरास यांचा रिपोर्ट.